तात्या नमस्कार.
नमस्कार दा.
किती आणलेले आहेत जोड्या आपण आज?
आज का दहा
दहा जोड्या आणलेले आहेत का? संपूर्ण खरेदी कुठली आजची?
शेती थोडा
किती आहे तडोजाची. तर तात्या, आपल्या बाजारामध्ये व्यवहार कसा होतो?
आठ पैसे.
आपलून पैसे एक रुपये सुद्धा या ठिकाणी जोडी भेटणार आहेत, कारण आपल्याकडे जी गॅरंटी ते संपूर्ण असते जोडीची. तर या जोडीची काय लावली आपण? सांगायला पासष्ट हजार रुपये. मित्रांनो, पाहू शकता जोडी वगैरे सुंदर आहे, गॅरंटीची जोडी आहे मित्रांनो. या ठिकाणी जोडी वगैरे पाहू शकता आपण, मोठ्या मापाची जोडी आहे. सांगायला किंमत पासष्ट हजार आहे, त्याच्यामध्ये पण कमी जास्त करणार आहे ते. प्रॉपर आपण नंबर टाकलेला असो. तर कितीपर्यंत होईल फायनल?
साठ पर्यंत,
साठपर्यंत होईल. कितीपर्यंत मागितले गेली बाजारात?
पंचावन्न पर्यंत मग
पंचावन्न पर्यंत मागितले गेली का? दाताला कसे आहेत मग हे?
करदात
दाताला करदात आहेत. गॅरंटी वगैरे कशी येतात यांच्यावाली?
आखलून पैसे आठ दिवसात
हाकलून पैसे. मित्रांनो, गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत, मार्के पैसे स्वतः मालक असणार आहेत. प्रत्येक वेळीच्या माध्यमातून ताते शेड्यांचा आपण नंबर टाकलेला असो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. जोडी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. जोडी वगैरे चांगली मित्रांनो, प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशी. आणि या ठिकाणी गावरान, माडवी, खिल्लार अशा प्रकारच्या जोड्या बाजारात आणत असतात. ही गावरान आहे का? काय किमतीची? सांगायला पासष्ट आहे आणि द्यायला मग बासष्ट पर्यंत होईल.
बासष्ट पर्यंत
कितीला मागितली गेली?
मागितलं बावन्न
बावन्न किंवा त्रेपन्नला मागितली गेली. दाताला कसे दाते? दाताला करदात का? गावरान खिल्लार आहेत नाही? दाताला करदात मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. जोडीची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत आणि प्रत्येक शेतकऱ्याला परवडेल अशा किमतीच्या जोड्या ते बाजारात आणत असतात. संपूर्ण गॅरंटीच्या जोड्या असतात मित्रांनो. पाहू शकता आपण जोडी वगैरे, गावरान खिल्लार आहे ते. हे पहा मित्रांनो जोडी वगैरे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आपण. जोडी वगैरे पहा मित्रांनो, आपण मागून पुढून हाता पायामध्ये पाहू शकता आपण. तात्या जोडीचे चार चार दाते बघतो. काय ऑफर आहे यांच्यावाली? सत्तर हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. चार चार दाते अजून पाहू शकता आपण. जोडी वगैरे चांगली आहे. कितीला मागितली गेली?
मागणार पंचावन्न पर्यंत,
पंचावन्न पर्यंत. तर फायनल किंमत मग साठ पर्यंत होतील.
साठ पर्यंत.
फक्त चार चार दाते. तर यांची गॅरंटी काय आहे आपल्याकडे?
नागर वक्कर पुरी काय.
संपूर्ण कामाची गॅरंटी, मार्के बशीची आपण मालक असणार आहेत. बरोबर मित्रांनो, जोडी वगैरे चांगली आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. जर आपल्याला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. पारोळ्याचे प्रख्यात व्यापारी ताते शेड आणि बापू शेड यांची दावण आहे मित्रांनो ही. धरणगावमध्ये आणि पारोळ्यामध्ये दावण असते. तुम्ही कधी पण आले तर एक नंबर व्यवहार होणार आहे या ठिकाणी. बापू नमस्कार.
नमस्कार दादा.
काय किमतीची जोड?
एकाहत्तर हजार सांगितलं.
सांगायला एकाहत्तर आहे आणि द्यायला फायनल पासष्ट पर्यंत होतील.
पासष्ट
कितीला मागणी झालेली बाजारात ही?
बासष्ट पर्यंत मागता, थोडा भाडं राहिले.
बासष्टला मागितले गेले का? बरोबर. दाताला कशी दाखवा बरं. पहा मित्रांनो, मोठ्या मापाची करदाते, गॅरंटीची जोडी मित्रांनो.
करदातच दादा, हे बघा अरे बारे सहा दात दादा.
एकच नंबर व्यवहार आहे मित्रांनो. बापू शेड्यांचा प्रत्येक वेळेच्या माध्यमातून आपण नंबर टाकलेला असो. धरणगावमध्ये आणि पारोळ्यामध्ये यांची दावण असते. जर तुम्ही आले तर नक्की कॉन्टॅक्ट करा. गॅरंटी काय मग बापू यांची?
हा पूर्ण गॅरंटी दादा, गाडी वक्कर मालके पैशाचे मालक.
गॅरंटी काय? फुल गॅरंटी एकदम, गाडी वखरची गॅरंटी. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. जोडी वगैरे पहा मित्रांनो, जोडी वगैरे चांगली मित्रांनो, एकदम एक नंबर जोडी मोठ्या मापाची.
बाबा पैसे लायले आपण काही पैसे लावायला तरी का ना.
हे पहा जोडी वगैरे. तर मित्रांनो, आपण चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. हे पहा मित्रांनो या ठिकाणी, हे पहा मित्रांनो या ठिकाणी जोड्या चांगल्या मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला परवडेल अशा. आज त्यांनी दहा बारा किमती, दहा बारा जोड्या सांग आणलेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी राजू शेटेंचा जोडीचा सौदा झालेला आहे या ठिकाणी पारोळ्याचा बाजाराचा. एकच नंबर जोडी होती मित्रांनो. प्रत्येक शेतकऱ्याला परवडेल अशा किमतीच्या जोड्या ते राजू शेठ बाजारात आणत असतात. रविवारचा बाजार आहे मित्रांनो, सव्वीस मे दोन हजार चोवीसचा बाजार आहे मित्रांनो. हा माडवी जातीची जोडी या ठिकाणी विक्री झालेली आहे. पाहू शकता जोडी वगैरे छान आहे. प्रत्येक शेतकऱ्याला परवडेल अशा किमतीच्या जोड्या या बाजारात आणत असतात. राजू भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा.
झाला का व्यवहार?
हो, व्यवहार झाला. दाबा इकडे बोल. दहा सोड मध्ये.
घेणारे कोण आहेत? बाबांचे आहेत का?
हा, मी
बाबा नाव सांगा.
दादा नाव काय आपल्याला?
अशोक नारायण पाटील, करमुळ.
अशोक नारायण. राहणार कुठले आपण? करमुडचे आहेत का आपण? करमुड पोरं. बरोबर.
करमुळ पोरं.
कसा गेला व्यवहार आपण?
एकाहत्तर हजार.
एकाहत्तर हजार. बाबांनी किती रुपये बेनं दिला आता?
सहा हजार रुपयाने दिले आखलून पैसे.
हाकलून पैसे कधी देणार बाकी मग आता?
उद्या आखलून देतील ना.
उद्या देणार आहेत का?
हो हो, गॅरंटी मार्क्या बशा उसपड्याचे माल.
आता सहा हजार रुपये बेनं दिलेले आहेत. तर बाबांना त्यांना आपण गॅरंटी काय दिली मग? स्वतः मालक असणार आहेत आपण.
हो, राहिले विषय गोरे काला आलेले आहे. ज्या साईडला चालते त्या साईडला गोरे पास करावे लागते.
बरोबर. पास करावं लागतील तुम्हाला.
आज साईड बदलावून बुदलावून.
हा, उलटे सुलटेला ते गोरे पास करावं लागते.
बरोबर बरोबर.
बरोबर. बाबांचे नाव मत घेऊन घे.
एकदा नाव सांगा बाबा परत आपण. नाव सांगा परत एकदा.
अशोक नारायण पाटील, करमुळ.
अशोक नारायण पाटील, राहणार करमुड. बरोबर. मित्रांनो, व्यवहार झालेला आहे. आता सहा हजार रुपये दिले आहेत, बाकी उद्या देणार आहेत ते. जोडी वगैरे चांगली मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला परवडेल. सहा सहा ते गॅरंटीची जोडी, माडवी जातीची जोडी होती मित्रांनो या ठिकाणी. घेणारे शेतकरी नाव नंबर आपण दिलेला आहे, आपण पाहू शकता या ठिकाणी. तर मित्रांनो, पूर्ण दावण आहे, पाहू शकता आपण. राजू शेठ यांची दावण आहे. चांगल्या प्रकारच्या जोड्या या ठिकाणी ते विक्रीसाठी आणत असतात आणि प्रत्येक शेतकऱ्याला परवडेल. आणि प्रत्येक शेतकरी या ठिकाणी मित्रांनो एक रुपयावर सुद्धा व्यवहार होतो, कारण या ठिकाणी जोड्या गॅरंटीचे असतात.
तुझी ठोकन का उपास ना.
योगी दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण जोड्या आज?
आज चौदा बैल दादा.
चौदा बैल आणलेले आहेत. आजची खरेदी कुठली आपली?
हे त्याची दादा.
खेत्याची खरेदी का? तर योगी दादा, आपल्या बाजारामध्ये व्यवहार कसा होतो आपल्या दावणीचा?
आपले आखून पैसे दादा, उधार तुम्ही बैल.
हाकलून पैसे, कारण आपल्या ज्या जोड्या असतात ते गॅरंटीचे असतात.
गॅरंटी जास्त.
बरोबर. आपल्या घरी पण दावा नसते का?
हो, घरी जास्त.
बाजार पत्ता रविवारचा असतो, घरी पण दावा नसते. शेतकरी कधी पण आला त्या ठिकाणी आपल्याला जोड्या भेटणार आहेत.
हो, घरी घरी घरी.
एक नंबर जोडीची किंमत काय लावली?
ही जोडी दादा.
ही जोडी सिंगल आहे का बाजूचा? काय किमतीचा आहे सिंगल?
त्याचे सांगायचे पस्तीसशे.
आज संपूर्ण गावरान आणलेली तो आपण.
गावरान गाव.
बरोबर. सांगायला पस्तीस आहे त्याचीवाली आणि द्यायला फायनल मग तीस पर्यंत होईल का?
तीसला.
दाताला कसा या?
हा, क- पूर्ण आहे दादा.
दाताला पूर्ण याची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बस येते, स्वतः मालक असणार आहेत. हे जोडीचे
यांची सांगायचे एकाहत्तर आहे दादा.
सांगायला एकाहत्तर हजार रुपये आणि द्यायला फायनल पासष्टपर्यंत होतील का?
पासष्टला देऊन टाकू.
दाताला कसे दोघे?
सो सो दादे दादा.
सौ सौ दात आहेत. तर यांची गॅरंटी काय आपल्याकडे?
गाडा वखराची.
गाड्या वखरची आहेत. मार्के बशीचे आपण मालक.
संपूर्ण मालक राहणार.
चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला दोन चार हजार रुपये कमी होतील. या जोडीचे
सांगायचे पासष्ट आहे दादा.
सांगायला पासष्ट आणि द्यायला मग साठपर्यंत होतील.
साठ हजार.
दाताला कसे ते दोघी?
सहा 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 हजार तो करदा.
एक सहा दात, एक करदात, त्यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे. बरोबर. हे जोडीची हा सिंगल आहे का? काय किमतीचा आहे सिंगल?
त्याचे सांगायचे पस्तीस आहे दादा.
सांगायला पस्तीस आणि द्यायला मग तीस पर्यंत होईल.
त्याला बी देऊन टाक तीसच्या.
बरोबर. चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो सांगायच्या किमती असतात, पण शेतकरी समोर आला तर शंभर टक्का व्यवहार होतो. या जोडीचे सांगायला पासष्ट आणि द्यायला मग साठपर्यंत होतील.
यांचे सांगायचे पासष्ट आहे दादा. साठ हजार रुपये.
हे दाताला कसे आहेत मग?
हे करतात
हे करदात आहेत मित्रांनो. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण. तुम्हाला ज्या जोड्यांच्या किमती वगैरे जातोय त्यामधून पण दोन चार हजार रुपये कमी होतील. हे जोडीचे
एक सिंगल सिंगल आहे दादा.
सिंगल सिंगल आहे. कशी किमती सिंगलचे?
याचे सांगायचे एक्केचाळीस आहे दादा.
सांगायला एक्केचाळीस आणि द्यायला माहिती वाले पस्तीस पर्यंत होईल.
पस्तीस फायनल आहे.
आणि जर जोडी घेतली तर मग पासष्ट पर्यंत.
जोडी घेतले पासष्ट पर्यंत देऊन.
आपल्याकडे बदल्याचा व्यवहार पण होतो.
हो.
बरोबर. हा सिंगलचे
हा, याचे सांगायचे पस्तीस.
सांगायला पस्तीस आहे, याच्यात पण कमी जास्त होणार आहेत.
हो ना.
बरोबर. ही जोडीचे
यांचे सांगायचे पासष्ट आहे दादा.
सांगायला पासष्ट आहे आणि द्यायला मग साठ पर्यंत होतील का मित्रांनो? सांगायला किंमत पासष्ट आहे, साठ पर्यंत व्यवहार होणार आहे. चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला आणून हजार पाचशे रुपये कमी करतील ते. आणि यांची गॅरंटी काय आपल्याकडे?
गाडा वखरायची दादा.
गाड्या वखरची. आणि दाताला कसे आहेत मग?
बोलू की हे पूर्ण झाले दादा.
दाताला पूर्ण आहेत. बरोबर. मित्रांनो आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत. तुम्हाला आता मा जोड्या वगैरे मागून दाखवतो मी. गॅरंटीच्या जोड्या मित्रांनो. आणि सहा म्हणजे मित्रांनो हे पारोळ्याच्या बाजारामध्ये आपल्याला पन्नास हजारपासून साठ हजारपासून सत्तर अशा किमतीच्या जोड्या भेटेल मित्रांनो. पाहू शकता जोड्या वगैरे. हे पहा मित्रांनो जोड्या वगैरे,
नाही तडेच राहू द्या ना, जोडी जाऊ राहू.
जोड्या वगैरे चांगल्या मित्रांनो. गॅरंटीच्या जोड्या असतात त्या ठिकाणी. योगेश शेड परकंड्याचे आहेत ते. आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असतो. पण जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि घेण्याचा प्रयत्न करा. जोड्या वगैरे पहा आपण.
शेतकरी चॅनल आहे का हो?
हो हो पाहू शकता आपण मित्रांनो. हाता पायामध्ये पाहू शकता आपण. चांगल्या प्रकारच्या जोड्या मित्रांनो. आज त्यांच्याकडे माडवी आणि गावरान जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. सिंगल पण होतो मित्रांनो, बदल्याचा व्यवहार पण होतो या ठिकाणी. तर योगी दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
योगेश भाऊ फरकांडे, ब्याऐंशी झिरो आठ तीस अठरा पंचेचाळीस.
मोबाईल नंबर ब्याऐंशी झिरो आठ तीस अठरा पंच्याऐंशी.
तीस अठरा पंचेचाळीस.
बरोबर. मित्रांनो आपल्याला नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा.